नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER NEWS. MUMBAI REPORTER NEWS मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. समाजातील आर्थिक दुर्बल आणि आदिवासी भागातील गरजू विद्यार्थ्यांसाठी काम करणाऱ्या महामानव प्रतिष्ठान एक वही एक पेन अभियानाने यंदाची भीमजयंती शैक्षणिक भीमजयंती साजरी करण्याचं आवाहन केलंय. या अभियानांतर्गत विधान परिषदेचे उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या विधानभवन कक्षात आज भेट घेण्यात आली. समाजातील गरजू विद्यार्थ्यांसाठी मागील 10 वर्षापासून सुरू असलेल्या एक वही एक पेन अभियानाचं यावेळी डॉक्टर गोरे यांनी कौतुक केलंय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शिक्षणाप्रती असलेली भूमिका लक्षात घेता चळवळीत काम करणाऱ्या समाजसेवकांनी राज्यात ठिकठिकाणी हे अभियान राबवावे असं आवाहन देखील त्यांनी केलंय. यावेळी शिवसेना उपनेता कला शिंदे, उपनेते राहुल लोंढे, अभियानाचे प्रमुख ज्येष्ठ पत्रकार समाजभूषण राजू झनके, मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघाचे कार्यकारिणी सदस्य ज्येष्ठ पत्रकार खंडूराज गायकवाड, ज्येष्ठ पत्रकार समाजभूषण नासिकेत पानसरे, ज्येष्ठ पत्रकार जासंग बोपेगावकर, महेश पावसकर आणि पत्रकार प्रफुल्ल चव्हाण हे उपस्थित होते. Arvind Bansode, MUMBAI REPORTER NEWS, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.